फालतू असं बरेच जण मला म्हणाले ज्यावेळेस मी या बाटलीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता, पण त्यात फालतू काय होतं हे काही मला समजलं नाही. पण खरं तर या बाटलीत तर पाणी चेंज करणं मला होत नाहीये, तर म्हटलं या कुंडीत आता हे रोप लावूया. असं म्हणतात मनी प्लांटचं झाड जर आपल्या घरी असेल ना तर आपल्याला खूप पैशाची भरभराटी होते, पण हे झाड चोरून आणावं लागतं. आणि खरंच असं झालं असतं तर किती भारी झालं असतं ना. रोज संध्याकाळ झाली की आमच्याकडे पाऊस येतोय आणि हे वातावरण पाहिलं की असं वाटतं पावसाळा सुरू झालाय. आणि पाऊस म्हटलं की आपल्याला खावेसे वाटतात भजी. तर आज म्हटलं थोड्याशा वेगळ्या पद्धतीचे भजी बनवूयात. मुगाची डाळ होती घरी बनवलेली, तर मुगाची डाळ मी भिजत घातली आणि ज्यावेळेस डाळ व्यवस्थित भिजते ना त्यावेळेस ती कुटून घेतली. नंतर त्यामध्ये घातली मिरची, कोथिंबीर, थोडासा ओवा, जिरे पावडर. जसं आपण नॉर्मली भजी बनवतो ना त्याच पद्धतीने, फक्त यामध्ये कांदा नाही घातला. आणि भजी तर काय गरमागरमच खायला चांगले लागतात. मी सुद्धा पहिल्यांदाच हे मुगाच्या डाळीचे भजी घरी बनवले होते आणि एकदम कुरकुरीत झाले होते, वरतून एकदम क्रिस्पी ते भजी झाले होते. जसे उडदाच्या डाळीचे भजी किंवा वडे आपण बनवतो ना त्याच पद्धतीने हे बनतात.